किसनाला या तिच्या विना कुणी सुद्धा नाही. हे रुसू नको बाई, कुणी सुद्धा नाही.
ओके मित्रांनो, आपण आले मोबाईलचा स्क्रीन टायटल थंबनेल बघून आजचा व्हिडिओ जबरदस्त केले. इंस्टाग्राममध्ये मित्रांनो रील्स व्हायरल होत आहे, ते आपण बनलेलं एकदम जबरदस्त, एकदम जबरदस्त केलेलं आहे. आपण CapCut Pro ॲप्लिकेशनमध्ये बनलेलं आहे. तुमच्याकडे नसेल तर टेलिग्रामला तिथं आपल्या चॅनलला जॉईन व्हा, तिथं पिन करून ठेवलं आहे, डाउनलोड करून घ्यायचं आहे, इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आणि कुठल्याही सुपर पिन डाउनलोड करून ठेवा. ओके, आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि इथून पुढे रेग्युलर व्हिडिओ येतील आणि नोटिफिकेशन देखील येतील. आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. ओके, तर जस्ट CapCut application open करून घेऊया. ओपन केल्यानंतर बघू शकता तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. नंतर आता तुम्हाला सुपर पेन डाउनलोड करून ठेवलं, आता कनेक्ट कवा करायचं नंतर करूया आपण. सर्वात आधी पण इथे बीट लावून घ्यायचं. ओके, फोटोवरती क्लिक करायचं. मी आता ऑलरेडी फोटो प्लिस्ट करून घेतले आहे, तुम्हाला तरी देखील मी सांगणार आहे. ओके, आता वही एक आणि पेन एक घेऊन या बसा. ओके, किंवा स्क्रीनशॉट घेऊ शकता, कारण का सिम्पल बीट आहे. ओके, तर आता बीट देतो सांगतो बघा. ओके, स्क्रीनशॉट घेतला बरोबर 3 सेकंद हवे आणि डायरेक्ट आता प्लिस्ट फोटो आहे तर प्लिस्ट करा. ओके, तर प्लिस्ट करायचं आहे आणि परत याचं 4 सेकंद तसं इथं प्लिस्ट करायचं आहे. ओके, तर प्लिस्टचा ऑप्शन असे प्लिस्ट करायचं आहे. ओके, 4 सेकंद आल्यानंतर परत न्यायचं आहे, 6 सेकंदावर यायचं आहे, परत न्यायचं आहे 8 सेकंदावर, परत न्यायचं बुशच्या 9 सेकंदावर, परत न्यायचं 10 सेकंद, 11 सेकंद. ओके, सॉरी 11 सेकंद तिथे मिस्टेक दिलेली. ओके, 11 सेकंद करायचे. आता आपल्याला इफेक्ट हे करायचे आहे. ओके, त्याआधी आपले इथं इंटरनेट चालू ठेवा. त्या चालू ठेवल्यानंतर मी हे करतो. ओके, तर केल्यानंतर बघू शकता आता आपण आहे ते VPN connect करणार आहोत. सुपर VPN download करून घ्या, मी कनेक्ट करून घेतो. ओके, तर बघू शकता मी कनेक्ट करून घेतलेलं आहे. ओके, तुमच्याकडे ते एरर, आता मी नेटवर्क बरोबर आहे, मी तिथं बसलेलो आहे. ओके, माझे नेटवर्क चांगलं आहे, मी तिथं बसलेलं आहे. तुम्ही देखील नेटवर्क कुठं चांगलं आहे तिथं बसा आणि बाहेर गाड्यांचा आवाज ते समजून घ्या. ओके, कारण का मी देवळात आहे इथं आमच्या इथं, तिथे मी व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. ओके, काय अडचण नाही. ओके, तर आता काय करायचं तुम्हाला आपलं CapCut Pro application open करून. ओके मित्रांनो, आपण आता कनेक्ट करून घेतल्यानंतर आता थोडं वारा आलेलं आहे, समजून घ्या. ओके, तर आता आपलं टेम्पलेट बघून घेऊया. ओके, टेम्पलेट दिसल्यानंतर बघू शकता तुम्हाला टेम्पलेट कनेक्ट झाले का बघा. 1:20 अशा प्रकारे टेम्पलेट थोडं लोडिंग येत आहे, थोडं नेटवर्क इश्यू आलेला आहे आता. ओके, तर थोडं हे करूया आपण, वेट करूया. तर चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब लाईक करा किंवा दोंडा घाला आणि कमेंट करा, कारण का आपण मराठीमध्ये सगळं शिकवत असतो. की टेम्पलेट दिसलेले आहेत तुम्ही, एक टेम्पलेट इथं दिसले का बघा. आता मी माझा प्रोजेक्ट इफेक्टचा मी ओपन करून घेतो. ओके, तर माझा इफेक्टचा प्रोजेक्ट हाच असणार आहे. ओके, तर अशा प्रकारे मी तुम्हाला आता जिथं जिथं मी इफेक्ट सांगेन तसे तसे तुम्ही लगेच तुम्ही इफेक्ट लावू शकता किंवा लिहून घेऊ शकता. सर्वात आधी आपण ट्रान्झिशन इफेक्ट बघणार आहोत. त्याआधी इथं तुम्हाला बॉक्स एक भेटेल. ओके, या बॉक्सवरती क्लिक करायचं आणि तिथं तुम्हाला बघू शकता. थोडं मी साऊंड कमी करतो. ओके ओके, काय नंतर अडचण. ओके, इथं ट्रेंडिंगमध्ये तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल. 1.1 0.1 ठेवायचं, नंतर आपल्यावरती क्लिक करायचं, ओकेवरती टच करायचं, म्हणजे सगळे आपल्या इमेजने लागून जाईल. आता आपण इफेक्ट्समध्ये म्हणजे आता व्हिडिओ इफेक्ट लावायचे आपल्याला, इफेक्ट्स नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. ओके, आता तुम्हाला इथं काय जो हा इफेक्ट दिसतोय. ओके, तर हा इफेक्टवरती क्लिक करून रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करतो. तुम्हाला स्क्रीनवरती नावे दाखवून ग्लुइंग लँगवरती आल्यानंतर तुम्हाला हॅलो ब्लरच्या इकडे एक मध्ये इफेक्ट आहे बघा, हा तुम्ही लावून घ्यायचा. ओके, लावून ते इथं ओके, इथं अशा पद्धत सेट करून ओके टच करायचं. ओके, परत ना थोडं झूम करायचं आहे. ओके, आता तुम्हाला इथं बघू शकता एक पट्टी, टाईमलाईनची पट्टी दिसते होती इथं बघू शकता. तर 20 फी असं काहीतरी आहे इथं. आणि तुम्हाला इथं मध्ये मध्ये सेंटर दिसेल. हा थोडं पुढे येऊन तुम्हाला इथं हा इफेक्ट हे करायचं आहे, म्हणजे हा बॉडी इफेक्ट आहे. ग्लुइंग लँगवरती हा इफेक्ट कुठे बघू शकता, हा भेटून जाईल तुम्हाला. ही बरोबर आहे. ओके ओके टच करायचं, एका फोटोमध्ये ठेवून इथे एक्स्ट्रा काय असेल ते कट करायचं. परत ना पुढे या, पुढे आल्यानंतर हा इफेक्ट इथं बघू शकता, इथं बरोबर यायचं आहे आणि इफेक्टवरती क्लिक करून रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करायचं आणि हा तुम्हाला इथं हा ग्लुइंग लाईनच्या इकडं अलीकडं तुम्हाला हा इफेक्ट इकडे यायचं आहे, तुम्हाला इथं भेटून जाईल. ओके, तर तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. ओकेवर टच करा, परत नाही यायचं आहे पुढं. पुढं आल्यानंतर बघू शकता इथं आल्यानंतर परत नाही इफेक्टमध्ये तुम्हाला तिथंच ग्लुइंग लँगवरती हा इफेक्ट भेटून जाईल. परत नाही यायचं आहे मिरर 3 इफेक्ट, हा सिलेक्ट करायचा आहे. तुम्हाला इथं पेस्टमध्ये तुम्हाला हा भेटून जाईल. आता हे जे बघू शकता तुम्हाला अशी दिसणार आहे आणि ती बरोबर तर तुमच्या हिशोबाने तुम्ही ठेवू शकता. फिल्टर आहे ते फिल्टर बरोबर ठेवायचे 0. ओकेवरती टच करा आणि एका फोटोमध्ये ठेवा. ओके, एका फोटो ठेवल्यानंतर प्रश्न फ्लिस्ट फिकर हा इफेक्ट आहे. ओके, तर तो लावायचा आहे आपण इथं, हे घ्यायचं आहे आणि कुठं लावायचं आहे तुम्हाला इथं 13 सेकंदाच्या एक इथं मध्ये ही दिसती पट्टी. ओके, तिथून लास्टपर्यंत लावायचं. आता झालं, एवढं झाल्यानंतर बघू शकता आता काय करायचं आहे आपल्याला ॲनिमेशन बघायचं. त्याआधी पटकन कमेंट करा, कट्टर असेल तर करा. ओके, आणि बघू शकता आता काय करायचं आहे, सॉरी आपण आता व्हिडिओ इकडे बघायचं आहे. त्याआधी 1 नंबरच्या फोटोवरती क्लिक करा, ॲनिमेशनवरती जावा. इथं 1 नंबरच्या इफेक्टला मित्रांनो सॉरी इफेक्ट नसतोय नाही. ओके, तर थोडं कन्फ्यूज झाले. 2 नंबरच्या फोटोवरती यायचं, ॲनिमेशनवरती जायचं, कॉम्बोवरती जावा. कॉम्बोवरती गेल्यानंतर तुम्हाला इथं तुम्हाला बघू शकता हा इफेक्ट भेटून जाईल. ओके, पेंडुलम होनच्या इकडे हा इफेक्ट आहे, लावून घ्या बरोबर. ओके टच करा. परत नाही दुसऱ्या फोटोवरती ॲनिमेशन जावा, कॉम्बोवरती जावा, 1 नंबरलाच तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल, तो ॲड करा. ॲड केल्यानंतर परत 2 नंबरच्या फोटोवरती ॲनिमेशनवरती जाऊन तुम्ही बघू शकता तुम्हाला इथं इंच ऑप्शनमध्ये तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल. ओके, लावून घ्या. मी स्क्रीनवरती नावे दाखवायला. परत तसंच दुसऱ्या फोटोवरती इनमधला त्याच्या वर रॉक व्हर्टिकल हा इफेक्ट सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि असं पॉईंट लावायचं आहे. परत नाही तर पुढे नंतर ॲनिमेशन जावा, कॉम्बोवरती जावा. कॉम्बोवरती गेल्यानंतर तुम्हाला हा पेंड्युलम 2 इकडे हा इफेक्ट लावायचा आहे. परत ना पुढे या, पुढे नंतर इथं लास्टला इकडे ॲनिमेशनवरती जाऊ. इनच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला पिन इन इथं आहे बघा, त्याच्या इकडे हा इफेक्ट आहे बघा, तो लावा. ओके, लावल्यानंतर इथं काही इफेक्ट नाही, एवढाच आहे. आता व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. शेअरच्या ऑप्शन क्लिक करायचं आणि आपल्या व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्टिंग करण्यास सुरुवात करायची आहे. नेक्स्ट व्हिडिओ कुठला आहे कमेंट करून नक्की सांगा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.